नगरपरिषदेची निवडणूक जाहीर झाली असल्यानं सर्व प्रशासकीय यंत्रणा नामनिर्देशनपत्र दाखल करण्यापासून तर स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी हॉल यासाठी तयारी करतायत. चोपडा नगरपरिषदेचे 15 प्रभागासाठी आणि लोकनियुक्त नगराध्यक्षासाठी मतमोजणी आता होणार आहे. यासाठी प्रशासनानं नगरपरिषदेची जुनी बिल्डिंग निवडली आहे. नगरपरिषदेची जुनी बिल्डिंग 1918मध्ये निर्मित झाली असल्यानं त्या बिल्डिंगची बाहेरून स्थिती जीर्ण असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी हॉलची पाहणी केली. त्यांना विचारलेले प्रश्नांनंतर प्रशासन यंत्रणा कामाला लागली. नगरपालिका निवडणुकी प्रशासनानं सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र देऊन अभियंता यांच्याकडून बिल्डिंग स्ट्रक्चरची पाहणी करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी बिल्डिंग स्ट्रक्चर संदर्भात सकारात्मक निर्णय दिला असला तरी मतमोजणी हॉलमध्ये होणारी गर्दीची जबाबदारी निवडणूक निर्णय अधिकारी आणि प्रशासनावर अवलंबून आहे, असं यावेळी सांगितलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता VB Rajput यांनी संवाद साधलाय, पाहूया. महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.
साठी आपण आले.
आता निवडणूक लागलेली आहे, तर नगर परिषदेने आम्हाला पत्र दिलेलं होतं, जी स्ट्रॉंग रूमची पाहणी करून घ्या आणि जिथं ते मतमोजणी करणार आहे त्या हॉलचीही पाहणी करायला सांगितलेली आहे. आणि इमारत फिट आहे किंवा स्ट्रॉंग रूम सुस्थितीत आहे, व्यवस्थित आहे, याचं प्रमाणपत्र द्यावं लागतं आम्हाला. त्या हिशोबाने मी आज आलो होतो आणि प्रत्यक्ष पाहणी केली. इमारत जरी आता ते वरच्या मजल्यावर बाहेरून काही ठिकाणी प्लॅस्टर निघालेलं दिसतं आहे, पण आतून हॉल पूर्णपणे चांगला आहे. स्ट्रक्चरली इमारत फिट आहे, काही प्रॉब्लेम नाही.
सर, त्याच्यावर जर मतमोजणीच्या टायमाला जी मतमोजणीचे अधिकारी, मतमोजणी उमेदवार आणि यांची जे संख्या आहे, या संख्येमुळे ते भार पेलवणार होईल का?
नाही, त्यांचं नियोजन म्हणजे त्या नियोजनाबाबत तेच सांगू शकतील, पण त्यांचं नियोजन बहुतेक असं आहे की 5 किंवा 6 टेबल लावणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे वाटतं की खूप गर्दी होईल, तसं काही नाही. गर्दी लिमिटेडच राहील बघ एक एक राऊंडला. त्या हिशोबाने त्यांचं नियोजन व्यवस्थित आहे.
कारण ते बिल्डिंग जे जीर्ण झालेली आहे ती आणि ते 1918मध्ये जिची निर्मिती झालेली आहे, तर एवढी जुनाट.
जरी तुम्हाला असं वाटतंय बाहेरून काही वरचं छज्जाचं प्लास्टर निघालं म्हणून तुम्हाला जीर्ण वाटते, तिथं त्या हॉलला दर आठवड्याला त्यांच्या रेग्युलर मिटिंगा होतात. त्याच्यात 200 200, 250 250 लोक असतात मिटिंगला हजर.
म्हणजे त्याच्यात मतमोजणी घ्यायला काय हरकत नाही असं?
स्ट्रक्चरली काही प्रॉब्लेम नाही. फक्त जी गर्दीचा विषय आहे ना, ते आता त्या टेबलची अरेंजमेंट किती करता जास्त लावले तर मग गर्दी होऊ शकते, पण त्यांचं नियोजन कमीच टेबल लावणार आहे, 5 किंवा 6.